अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. गुरुवार विशेष स्वामींची आपल्याला एक सेवा करायची आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही अपेक्षा असतात, इच्छा असतात, मनोकामना असतात. त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांची ही एक सेवा करायची आहे. बघा काय होतं की ही जी सेवा आपण करणार आहोत ती आपल्याला महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. कधी कधी काय होतं की आपल्या खूप इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण त्याच्या मागे लागलेलो असतो, पण त्या पूर्णच होत नाहीत. काही ना काही अडचणी येतात. तसेच तुम्हाला सतत काही ना काही दुःख, संकट, अडचणी येत असतात. तर यावरती श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. हा एक खूप चमत्कारिक असा मंत्र आहे. याने तुमच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात आणि जी कामं विलंबित झालेली आहे त्याची सुरुवात व्हायला सुरुवात होते. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोणती आहे ती सेवा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. या सेवेने विशेष असे फायदे आपल्याला होतात. त्याचबरोबर आपल्याला ही सेवा आपली इच्छा पूर्ण करण्यासाठीही करायची आहे. स्वामी महाराज काय म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अगदी आपण मनापासून शरण जाऊन जर मनोभावे स्वामींची सेवा केली ना तर या वाक्याची प्रचिती आपल्याला यायला लागते आणि खूप जणांना आलेलीही असेल. खूप मोठ्या अडचणींपासून, संकटांपासून ते आपल्याला बाहेर काढतात, बाहेर खेचतात, सगळ्या वाईट गोष्टी आपल्यापासून दूर लावतात. सर्वात आधी तर आपण सेवा करायला हवी. बरेच जण काय म्हणतात की ताई आमच्या घरामध्ये नॉनव्हेज केलं जातं, मटण केलं जातं, चिकन केलं जातं, मग आम्ही सेवा कशी करावी किंवा सेवा करावी की नाही करावी. तर तुम्ही काय करा, सेवा करायला सुरुवात करा. बघा, ज्या आपोआप वाईट गोष्टी असतात ना त्या हळूहळू स्वामी दूर करतात. तुम्ही फक्त सेवा करायला सुरुवात करा, बाकीच्या गोष्टींचा परिणाम तुमच्या सेवेवरती होऊ देऊ नका. फक्त कुठलीही सेवा ज्यावेळी आपण करत असतो ना त्यावेळी अगदी मनापासून मनोभावे, विश्वासाने आणि श्रद्धेने ती सेवा करायची असते. ही सेवा घरातील महिला, पुरुष कोणीही करू शकतं. तुमच्या घरामध्ये मुलं मुली असतील तेही करू शकतात, म्हणजे कोणीही ही सेवा करू शकतात. याला कसल्याही प्रकारचं बंधन नाही. ही सेवा तुम्हाला गुरुवारी करायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही टाइम करू शकता. तुम्हाला ज्यावेळी ही सेवा करायची आहे त्यावेळी देवापुढे बसण्याआधी तुम्ही स्वच्छ हातपाय धुवून बसायचे आहे. सकाळी केली तर तुम्ही स्नान करून बसणारच आहात, पण जर संध्याकाळी केली तर स्वच्छ हातपाय धुवूनच मग सेवेला बसायचं आहे. सेवा करण्याआधी तुम्हाला स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे आणि मग सेवेला सुरुवात करायची आहे. कुठलाही मंत्र असो, उपाय असो, सेवा असो, ते करण्यापूर्वी स्वामी महाराजांना मुजरा करूनच त्या सेवेची, त्या उपायाची, त्या मंत्राची सुरुवात आपल्याला करायची आहे.
आणि हा जो मंत्र आहे तो घरामध्ये सुख समृद्धीमध्येही वाढ करतो, त्याच पद्धतीने तुमच्या चांगल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचारही होतो. तुमचे सगळे संकट अडचणी कायमचे दूर निघून जातात. तर कोणता आहे हा मंत्र? तर हा स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे. हा मंत्र बरेच जण श्रवण करत असतील किंवा पठण करत असतील. या मंत्राचे खूप चमत्कारिक असे अनुभव आहेत. अगदी लहान 5 कडव्यांचा असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही मोबाईलमध्ये श्रवणही करू शकता. तर ही सेवा कशा पद्धतीने करायची आहे? तुम्हाला देवासमोर आसन घेऊन बसायचं आहे. 11 वेळेला तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळेस म्हणायचा आहे. म्हणजे 11 वेळी तारक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो 108 वेळेस म्हणायचा आहे. जेव्हा ही संपूर्ण जी सेवा आहे ही करण्यासाठी तुम्हाला 15 मिनिटांचा वेळ खूप झाला. तुमच्या तोंडामध्ये, मुखामध्ये अगदीच जर तारक मंत्र आणि हा मंत्र जर ऑलरेडी बसलेला असेल तर तुम्हाला यापेक्षाही कमी वेळ लागेल. तारक मंत्र तुम्ही ऐकत जा, कारण तारक मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की त्याचे खूप अनुभव लोकांना आलेले आहेत. तारक मंत्राचे काय अनुभव आहेत, काय चमत्कार आहेत किंवा त्याचे कशा पद्धतीने अनुभव येतात हे जाणून घेण्यासाठी मी आपल्या चॅनलवरती आधी एक व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली भेटेल, त्याच्यावरती क्लिक करून नक्की पहा की तारक मंत्राचे चमत्कार काय आहे, अनुभूती काय आहे आणि तारक मंत्रामध्ये इतकी का शक्ती आहे असं म्हटलं जातं. तुम्ही जसं तारक मंत्र म्हणाल तसं हळूहळू तुम्हाला अनुभव यायला लागतील. काहींना तर पहिल्याच दिवशी अनुभव येतात, इतकी या तारक मंत्रामध्ये शक्ती आहे. अतिशय चमत्कारिक असा हा स्वामींचा मंत्र आहे. स्वामींनी त्यांच्या भक्तांसाठी हा तारक मंत्र प्रसादरूपी दिलेला आहे. तर या प्रसादाला तुम्हालाही ग्रहण करायलाच हवं. जेव्हा तुम्ही हा तारक मंत्र म्हणायला सुरुवात कराल त्याचे तुम्हाला अनुभव यायला लागतील आणि तुम्ही इतरांनाही सांगाल, इतकी ही प्रभावी सेवा आहे. जर तुम्ही खूप संकटात असाल, दुःखात असाल, अडचणीत असाल आणि तुम्हाला सेवा करायला टाइम नसेल तर तुम्ही अगदी छोटीशी, अगदी सोपी पण तितकीच प्रभावी ही सेवा करायला नक्की सुरुवात करा. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला अगदी मनोभावे संपूर्ण श्रद्धेने ही सेवा करायची आहे. मग तुम्हाला त्याचं 100% फळ मिळणार म्हणजे मिळणार.
अगदी दिवसातून 5 ते 10 मिनिटच आपण देवाला देणार आहोत, तर कसलीही घाई तुम्ही करू नका. अगदी शांत पद्धतीने ही सेवा तुम्हाला करायची आहे. अगदी शांतपणाने हा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. उगीचच म्हणायचा आहे म्हणून म्हणायचा पटापटा 11 वेळा असं करू नका. अगदी शांत चित्ताने तो तारक मंत्र नक्की काय आहे, त्यातील शब्द काय आहे हे तुमच्या कानावर पडू द्या, तुमच्या नसानसांमध्ये भिनू द्या की नक्की हा मंत्र काय आहे. या मंत्राची एवढी जी चमत्कारिक शक्ती जी आहे ना, ती फक्त तुम्ही पठण करत असतानाच तुम्हाला आतून फील होईल, इतका हा प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र म्हणत असताना तुमच्या मनामध्ये इतर कुठलेही वाईट विचार किंवा कुठलेही विचार आणू नका. तुम्ही स्वामींच्या फोटोकडे, मूर्तीकडे अगदी एकाग्र होऊन हा तारक मंत्र म्हणा. मग तुमच्या मनामध्ये कसलेही वाईट विचार येणार नाही किंवा कसलेही विचार येणार नाही. भले तुमच्याकडे स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही मनामध्ये स्वामी महाराजांचं स्मरण करा, डोळ्यांच्या समोर त्यांना आठवा आणि हा मंत्र म्हणा. ही सेवा केल्यामुळे तुम्हाला खूप प्रसन्न वाटतं, खूप सकारात्मक वाटतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि स्वतः अनुभव घ्या. तुम्ही 2-2 तास सेवा करता, पण त्या सेवेकडे जर तुमचं लक्षच नसेल, म्हणजे सेवा तर करतोय, सेवा तर चालू आहे, पण बाहेर कोण आले, तो काय बोलतोय, गॅसवरती काय ठेवलंय, मुलांचं काय चाललंय, अरे मला आज हे करायचंय, मला ते करायचंय, मला इकडे जायचंय, मला तिकडे जायचंय, असे विचार जर तुमच्या मनात सेवा करताना येत असतील तर त्या सेवेला काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे 5 मिनिटाची सेवा करा, पण मनोभावे करा, कसलाही विचार न करता सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या. मी तुम्हाला एवढंच सांगेल की स्वामींची सेवा करा आणि तुमच्या ज्या काही अडचणी, संकट, तुमची जी काही दुःख असतील, इच्छा असतील ते फक्त स्वामींच्या चरणी सोडून द्या. स्वामींना सांगा की मी हे सगळं तुमच्या चरणी सोडलंय, आता कसं करायचं, काय करायचं हे सगळं तुमच्या हातात आहे, माझं काम फक्त सेवा करणं आहे. तर स्वामी काय करणार की आपली जी पण इच्छा आहे ते पूर्ण करणार, आपली संकट दूर करणार, आपल्याला दुःखातून अडचणीतून बाहेर काढणार, मार्ग दाखवणार. स्वामींना कुणाला काय द्यायचं आहे, कधी द्यायचं आहे हे स्वामी स्वतः ठरवतात. त्याच पद्धतीने आपल्यासाठी काय योग्य आहे हे स्वामी आपल्याला देत असतात. त्यामुळे आपण फक्त सेवा करण्याचं काम करायचं, बाकीचं सर्व स्वामींवरती सोडून द्यायचं. तुम्ही स्वतः ही सेवा करा आणि त्याचे अनुभव घ्या आणि तुम्हाला काय अनुभव आले ते कमेंटमधून नक्की मला कळवा. तर स्वामींचा अगदी मनापासून हा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कोणता आहे तारक मंत्र? निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विन काय नाणे त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसी अंतरी स्वामी शक्ती करू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच सात, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती कदा तया जया स्वामी घेते हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. यातील एक एक शब्द, एक एक वाक्य इतकं सोपं आहे की त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला पठण करताना, श्रवण करताना लगेच कळतो आणि आपल्याला अंगावरती शहारे येतील इतकी या शब्दांमध्ये, या वाक्यांमध्ये शक्ती आहे. तर तारक मंत्राची ही जी सेवा आहे ती अगदी सोपी, साधी आणि खूप कमी वेळात होणारी आहे, पण तितकीच प्रभावी सेवा आहे. तर तुम्ही तुमच्या कुठल्याही अडचणींवर, कुठल्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी ही सेवा नक्की करू शकता. उद्या गुरुवार आहे, तर उद्यापासूनच तुम्ही या सेवेला प्रारंभ करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.